Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
त्या जागे प्रकरणी आमदार अरुणकाका जगताप यांचे नाव आल्याने राजकीय नेत्यांच्या पोटात गोळा. संचालक दलाली करत असल्याचे आरोप चुकीचे, हिंद सेवा मंडळाच्या संचालकांचा खुलासा. हिंद सेवा मंडळाकडे भाडेपट्ट्याने असलेली जागा बळकावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे आणि यात हिंद सेवा मंडळाचे काही संचालक दलाली करत असल्याचे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत. सदर जागेवरील ताबा सोडण्यासाठी संस्थेला प्रस्ताव प्राप्त झालाय. त्यापोटी जागा मालक संस्थेला पंचवीस कोटी रुपयांपर्यंत मदत देणार आहेत. या प्रस्तावावर सर्वसाधारण सभेत सदस्य निर्णय घेतील. संस्थेच्या हिताचा प्रस्ताव असल्याने तो आम्ही मांडला आहे. मात्र केवळ आमदार अरुणकाका जगताप यांचे नाव यात आल्याने राजकीय दृष्टिकोनातून आरोप होत असल्याचा खुलासा हिंद सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोडक, सचिव संजय जोशी, विश्वस्त अनंत फडणीस यांनी जागेच्या आरोपांबाबत भूमिका मांडली.
आपल्या सर्वांना माहितीच आहे आता की ज्या स जागेसंदर्भात जो वाद चालला आहे, ज्या जागेच्या स संदर्भामध्ये जी चर्चा चालू आहे सगळी, आणि कालसुद्धा काही पत्रकार परिषद घेऊन त्यात विषय झाले सगळ्यांचे, त्यात निश्चितपणे हिंद सेवा मंडळाच्या शताब्दी वर्षात कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहाराच्या झाल्याने अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही चर्चा होत गेली. गेली दहा महिने सातत्याने आम्ही हिंद सेवा मंडळाच्या जागेवर चर्चा करत होतो. या जागेच्या संदर्भात आमचे ज्येष्ठ नेते ब्रिजलालजी सारडा होते, अध्यक्ष मोडक सर, फडणीस साहेब, आम्ही चौघांची अठ्ठावीस लोकांनी कमिटी नेमली आणि ह्या कमिटीला अधिकार दिले की तुम्ही ह्या लोकांशी चर्चा करत राहा. ती चर्चा आम्ही त्या पद्धतीने पुढे नेत गेलो, त्या सगळ्या चर्चा होत गेल्या. आमचे ज्येष्ठ नेते ब्रिजलालजी सारडा यांच्या घरीसुद्धा निवासस्थानी आमदार अरुण काकांसोबत आमची बैठक झाली, वेगवेगळ्या संदर्भात चर्चा झाली. लीज डीडच्या संदर्भात सगळं कायदेशीर फडणीस साहेबांनी आपल्या सगळ्यांनाच माहिती सांगितली की आपण पहा त्या जागेच्या त्याच्यात कशा अडचणी होत्यात, काय होत्यात. आणि याच्यापूर्वीसुद्धा माझा कोणावर आरोप करायचा नाही, पण शहरातल्या आठ जागा गेल्यात, कारण असताना त्या जागा गेल्यात आमच्या ताब्यातून. आज जवळचं छोटं उदाहरण म्हणजे आमचं सारडा कॅन्टीन, आज इतका मोठा शहरातला आमच्या कॉलेजच्या प्रिमायसेसमधलं कॅन्टीन आमच्या ताब्यात नाही. तिथं काय उद्योग होत आहे सगळ्या पेपरवाल्यांनी, पेपरनी सुद्धा, मीडियानी सुद्धा छापलेले. ही जागा गेली, सुतार कारखाना आमचा गेलेला आहे समोरचा समोरचा, ती तीन गुंठे जागा आमच्या ताब्यात नाहीत. रामकृष्ण सारडा विद्यार्थी वसतिगृहासमोर अतिक्रमणाचं एक एकर जाळ झालंय. भिंत बांधताना आमची पाठीमागची दोन एकर जागा गेली. अशा परिस्थितीत जर हिंद सेवा मंडळ आपल्या कुठल्याही जागा स्वतः सांभाळू शकत नाही आणि ही लीजवरची जागा आहे, याच्या माध्यमातून हिंद सेवा मंडळाला खूप पुढं जाण्याची संधी आहे की पुढं गाडगीळ मैदान गेलेलं आहे आमचं, कोठल्याची जागा गेलेली आहे. इतक्या जागा जात असताना आम्ही सर्वजणांनी हे पूर्वी झालं, पण आज जर इतकी मोठी याच्या निमित्ताने हिंद सेवा मंडळाला आणखीन आपल्या संस्था पुढं नेण्याची संधी की ही मोकळी पडलेल्या जागेच्या संदर्भात जर आपल्याला श्रीरामपूरला एखादं ज्युनियर सिनियर महाविद्यालय उभं करता येईल, नगरमध्ये लॉ कॉलेज उभं करता येईल, मिरजगाव येथे आमची शाळा आहे, मोठी शाळा आहे आमची रोडला, ती सुद्धा आम्हाला तिथं नवीन बिल्डिंग उभी करता येईल. श्रीरामपूरला शाहजपाटणी विद्यालय नावाची जागा आहे, ती आमची भाड्याची जागा आहे, ती आम्हाला तिथं नवीन बिल्डिंग उभी करता येईल. अशी परिस्थिती सगळीकडे असताना आम्ही हा निर्णय घेतला. परंतु दुर्दैवाने ह्या प्रक्रियेमध्ये फक्त या समोरून आमदार अरुण काका जगताप यांचं नाव आलं आणि म्हणून याला राजकीय विरोध सुरू झाला. त्याचं दुसरं कुठलंही कारण नाही. जर त्यांच्याऐवजी दुसरं असतं तर निश्चितपणे हा विरोध एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला नसता.
जागा ही तकिया ट्रस्टच्या मालकीची होती. त्यांनी आमच्याशी जरी करार केला असला तर एकोणीसशे शहाऐंशी शहाण्णव सालच्या सुमारास त्यांनी जागा लुनिया मुनोतला विकली आणि आता लुनिया मुनोत या त्याचे जे मालक आहेत त्यांनी ती जागा जगताप आणि भंडारी यांना विकण्याचा करार केल्याचं आम्हाला लेखी पत्र मिळालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जगताप आणि भंडारी जे नवीन मालक होते त्यांच्याकडून आम्हाला ऑफर आलेली आहे. हिंद सेवा मंडळाच्या या जागेच्या मालकी हक्काचे काही संबंध नाही. हिंद सेवा मंडळाच्या जागा ताब्यात आहे आणि ती आजही ताब्यात आहे. कराराची पूर्तता झाली नाही, ती कायमस्वरूपी ताब्यात राहील. आणि जे राहता राहिला हा जो प्रश्न आहे, काळ्यांनी काल जी आमची बदनामी स्वरूप हे केली, तर खरं तर त्याच्याविरुद्ध मी तुमच्या माध्यमातून विनंती करेन की त्यांनी अशा प्रकारे बदनामी थांबवावी, अन्यथा मला कायदेशीर का कारवाई करायचे मार्ग उपलब्ध आहेत. मी स्वतः वकील आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक स प्रत्येक संचालकांमार्फत वेगळी का फौजदारी आणि दिवाणी दावा दाखल सुद्धा आम्ही करू शकतो. परंतु शेवटी अशा प्रकारे कारवाई करून संस्थेला खर्चात पाडू नये म्हणून शक शक्यतो आम्ही थांबलेलो आहोत. फक्त आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्या वस्तुस्थितीची माहिती घ्या आणि अशा प्रकारे बेछूट आरोप करणं थांबवा. शेवटी सभासदांचा विश्वास हा आमच्या दृष्टीने अंतिम महत्त्वाचा आहे. सभासदांनी जर आमच्या सर्व सभासदांनी बहुमताने हा विषय नामंजूर केला तर हा विषय तात्काळ त्या ठिकाणी सोडून दिला जाईल.
आपण बरोबर संवाद साधू इच्छितो. एकवीस तारखेला आमची जनरल मीटिंग आहे आणि त्या जनरल मीटिंगमध्ये आमचे जे सभासद आहेत ते सभासद बहुसंख्येने उपस्थित राहतील. त्यामध्ये नगरमधले ज्येष्ठ विधिज्ञ किशोर देशपांडे आहेत, हां तुमचे मकरंद कुलकर्णी आहेत इंजिनियर आणि बिल्डर, त्याचबरोबर जयवंत भापकर साहेब आहेत, आमचे जवाहर मुत्था आहेत, असे अनेक नगरमधले ज्येष्ठ सभासद आहेत.
चंद्रशेखर कदम,
श्रीरामपूरच्या नगरा माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक आहेत, ससाणे साहेब आहेत,
चंद्रशेखर कदम आहे, कैलास जयंतराव ससाने सभासद होते,
जयंतराव ससाणे आमचे सभासद होते, मुरकुटे सभासद आहे. म्हणजे आठशे मधुकरराव पिचड, कदम साहेब, एवढे एवढे ज्येष्ठ आणि असे सभासद आमचे असताना त्यांच्यावर आम्ही दबाव आणू हे न पटण्यासारखं आहे.
मधुकरराव पिसले साहेब, चंद्रशेखर कदम माजी आमदार.
परंतु देखील सध्या मीडियामधनं असं हे हे उठवली जाते की मंडळ त्यांच्यावर दबाव आणतंय, पण.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.